हे ढोपराने चालतंय आता, लहान बाल झालंय, असं करतंय. आणि आता हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी मनस्वी, माझ्या एका मनस व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर चला इथे सकाळची वेळ आहे आणि रविवार आहे, तर रविवारची अशी काहीशी कामं आवरतात. मग अशी ही कामं असतात जी रविवारचा व्हिडिओ आहे हा, तर नक्की पहा आणि व्हिडिओवर तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हे असं सकाळपासनं जेवढं होतं तेवढं केलेलं. आणि स्वयंपाक आमचा उशिराने असतो, कारण नाश्ता झाल्यानंतर रविवारचं आरामात असतं सगळ्यांचं, त्यामुळं नंतरची कामं असतात ती प्रत्येकाची वाटणी करून घेतलेली असते. आणि असं चालू असतं. माझं स्वयंपाक चालू होतं, माझं व्हिडिओ पण करून घेतले होते. आणि मग इथे चाललं होतं, कारण उद्या आहे सोमवार, तर सोमवारसाठी मी चवळी भिजायला लावली होती, तर छान भिजली होती. आणि काय झालं होतं, सकाळी पाणी पण आलं होतं त्या दिवशी आणि त्या काम पण होतं वरती चालू. काय झालं, दोन मिनटं पिले. आणि हे असं काम करत असताना मुलं पण असतात आधीमधी, चालूच असतं त्यांचं. तर हे असे एक एक हे एक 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 स्वयंपाक पण चालू होता. इकडली कामं बाकीचे पण करत होते आणि मुलं पण होती, कारण रविवार होतं तर त्यांचं खेळणं पण चालू होतं, तेवढी टी व्ही पण बघत होते. आणि काय झालं, पप्पा तिचे जरा काम होतं म्हणून बाहेर गेले होते रविवारचे. तर त्यांचं आल्यानंतर त्यांचं जे असतं रेग्युलर करणं, बेसिंग साफ करणं वगैरे, तर त्यांचं त्यांचं ते नंतर कर करून घेणार असतं. त्यामुळं ते बाहेर गेले होते. बाहेर न आल्यावरती सोसायटीत मीटिंग पण होती, मग तिकडे पण जाणार होते. तर हे अशी जी कामं असतात ती करून घ्यायची असतात सकाळ आपला नाश्ता झाल्यानंतर. आणि रविवार असल्यावरती कोणी लवकर जेवण मागित नाही, कारण बाकीची जी कामं असतात आपली रविवारची ते अशी मी करून घेत असते. किंवा आपल्या भाज्या एखाद्या खराब झाल्या असतील, आता कोथिंबिरी, तर ते आपण साफ करून घ्यायची, त्याच्यातली खराब बाजूला करायची, चांगली काढून घ्यायची. हे कामं मी करून घेत असते. एक साईड स्वयंपाक, एक साईड ही कामं छोटी छोटी करून घेत असते, किंवा पडलेली भांडी वगैरे या पद्धतीने मी आवरून घेत असते. जर आपल्याला ते करून जसं जसं आपण एक साईड आवरत जातो ना, तसं तसं ते व्यवस्थित म्हणजे कसं नीटनेटकं राहत जातं. जर आपण एक पसारा ठेवत गेलो ना पुढे की मग ते तिथंच राहतं. त्यासाठी मी पहिली ज्या वेळेला साफ करते ना तेव्हा पिशवीत ठेवते भाजी, आणि मग खराब वगैरे झाली असेल तर ती बाजूला करायची, आणि थोडीशी राहिली असेल तर अशी डब्यांमध्ये काढून ठेवायची. किंवा हे असे डबे आपल्याकडे असतात काही नाही काय विकत आणलेल्या गोष्टींचे, तर काय करायचे, ज्या वेळेला आपल्याला आठवड्याची भाजी वगैरे लागते तर असे साफ करायची आणि डब्यांमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. मग कसं होतं, ज्या वेळेला आपल्याला भाजीपाला घालायचा असतं ना, जो काढून घेता येतं. तुम्हाला सांगू, फ्लावर पण आहे ना, फ्लावरचे पण मी छोटे छोटे तुकडे करून असे डब्यांमध्ये ठेवून देते.
शक्यतो सकाळचे आपण ज्या वेळेला टिफिन वगैरे करत असतो तेव्हा ते असं पटापट काढून घेता येतात. कढीपत्ता वगैरे खूप असेल तर मी बरणीमध्ये ठेवते, थोडा असेल तर असे छोट्या पिशवीमध्ये बांधून ठेवते. मिरची वगैरे धुवून वगैरे आपण एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायची, जेणेकरून आपल्याला काढून पटकन यूज करता येते. भेंडी वगैरे आता जी भेंडी खात असतील त्यांनी भेंडी वगैरे आणल्यानंतर ती धुवायची, निथळून घ्यायची, मस्त कापडाने कोरडी करायची आणि मग एका डब्यामध्ये भरून ठेवायची. का सांगू असं करायचं, कारण आपल्याला ज्या वेळेला भेंडी लागते ना त्यावेळेला ती धुवायची, मग ती चिरायची, त्यातनी काय होतं ते भेंडीला पाणी राहतं आणि मग भेंडी करताना ना ती अशी म्हणतो ना आपण पाणी सुट्टे वगैरे अशी गळगळीत होते, त्या टाईप होते. तर त्यासाठी ते टाळण्यासाठी ना आपण कधी पण भेंडी आणल्यानंतर धुवायची, एका कापडावरती रुंद करून ठेवायची थोडा वेळ, मग ती पुसायची, कोरडी करायची, डब्यात भरून ठेवायची. हे असं आठवड्याभराचं जे भाजीपाला असतं ते व्यवस्थित करून ठेवायचं, कारण रविवार दिवस असतं, रविवारचं असे भाजीपाला आणून व्यवस्थित लावून ठेवला आणि जिथल्या तिथं की मग एखादं पुढचं काम किंवा दुसऱ्या दिवसाचं ज्यावेळेला आपल्याला कामं करायचे असतात त्यावेळेला आपल्याला ते इझी जातं. स्वयंपाक करतानाही पटकन आपल्याला कुठली भाजी घालायची तर तो डब्बा आपल्याला काढता येतो. आपण जर रेग्युलर असंच जर ठेवलं ना आपण कॅरेटमध्ये टाकून तर तर काय होतं, प्रत्येक भाजी निवडून बाजूला करावी लागते, ती घ्यावी लागते. त्याच्यासाठी प्रत्येक भाजी व्यवस्थित आपली डब्यामध्ये असेल तर असं करून घ्यायचं. मग त्या ते ठेवल्यानंतर मी प्रत्येक भाज्या वगैरे किंवा दुधावरचे साई वगैरे काढून ठेवून मग व्यवस्थित असं एक साईडला ठेवून द्यायचं. आणि मुलांना असं झालं होतं की कंटाळा, कारण पप्पा नव्हते त्यांचे घरी, त्यामुळं त्यांचं त्यांचं टी व्ही बघून त्यांची त्यांची खाली फरशीवरती झोपून लोळत होती तिकडं. अरे मी नंतर पाहिलं होतं, कारण त्यांचं त्यांचं काय चाललं होतं त्यांनाच माहिती. म्हटलं जाऊ दे, मस्ती करत नाहीत तर काय हवं ते तिथनंच मागतात आणि बसतात खेळत. मग असं चाललं होतं. शिवांशसारखं येऊ येऊन म्हणत होता मग पेरू दे कापून, पेरू दे कापून. म्हटलं दोन मिनटं पिठामध्ये हात आहेत ते त्याच्याशी मी बोलत होते, पिठामध्ये हात आहेत, पीठ झालं की मी तुला पेरू देते कापून. आणि मग असं चालू होतं. तेवढ्यात तो एकदा <laughs> पीठ मळता मळता सांगायला आला, मग मी पाणी आलं म्हणून, कारण कारण रविवार होता तर रविवारचं नव्हतं पाणी येणार, त्यामुळं असंच मला ते पीठ ठेवून हात धुवून जावं लागलं पाणी हे करण्यासाठी, भरण्यासाठी. मग ते मधीच, कारण ते काम करत होते म्हणून तो पाणी येत होता सारखा. आता तुम्हाला दाखवते, कारण एक काम आहे ना केल्यानंतर पुन्हा तेच काम करायला लागलं ना किती माणसाला डोक्यात होतं. कारण ते पुन्हा फरशी, ते आता काय होतं गॅलरीत आमचा एक नळ आहे, तर तिथे पाणी आलं ना की मग ते पूर्ण फरशीवरती जातं, कारण नळ चालूच असतं तिथलं, जेव्हा येतं तेव्हा आम्हाला समजायला लागतं ना पाणी आलं आहे म्हणून, मग चालू ठेवून देतो आम्ही तो नळ.
तर तिथून पण आम्ही पाणी भरतो लागलं की, कारण एक दिवस आड असतो त्यामुळं. तर हे असं मला ते तसंच ठेवून तिथल्या तिथं सगळं टाकून पहिलं जे काय असेल ते पाणी लावायला जावं लागलं. आणि मग अशा दोन तीन कळशा मी बेसिंगच्या इथं पण नळाला आलं होतं, मग तिथून पण भरल्या. आणि म्हटले, आणि ते सारखंच येत होतं रेग्युलर पाणी, ये जा ये जा करीत होतं. मग थोड्या वेळाने स्वराचे पप्पा आले, ते म्हटले की नाही वरती जे काय काम करतायत ते त्याच्यासाठी ते सोडून बघतात व्यवस्थित पाणी सगळ्यांना येतं आहे की नाही. म्हटलं ठीक आहे, कारण ते पाणी आलं ना की मुलं काय करतात, नळ चालू करतात आणि खेळत बसतात, मग ते नको वाटतं, कारण टाक्या भरलेल्या असतात त्यामुळं पाणी काही असं वाटत नाही जास्त भरून ठेवावा. तर मग शिवांश जातो आणि जास्त नळ चालू करून खेळत बसतो, म्हणून तर ते पाणी मी आपलं भरून घेत होते व्यवस्थित. आणि मग मी पीठ मळलं, हे चालू असतं, कारण प्रत्येकाला रविवारचा दिवस म्हणजे असं बोर असतं. आणि काम आहे ना रविवारची कधीही पाहतो मी लगेच आवरत नाही. आम्ही तीन साडेतीनच्या पुढेच जेवतो कधी पण झालं तर, हे असंच आवरणं चालू असतंय, कारण जेवढं होईल तेवढं. मग शिवांशला बोलले होते मी पेरू देते कापून, मग त्याचं चालू होतं पेरू दे पेरू दे, म्हटले घे बाबा. आणि त्याला आवडतं तिखट मीठ वगैरे टाकून जरी पेरू दिला ना तरी त्याला आवडतं, मग ते घेऊन बसतं व्यवस्थित आणि खातं. पण स्वराचं उलटं आहे, कधीच नाही ते पेरू नाही कुठला चिकू नाही म्हणा, कोणताही फल नको, खाल्लांतर ॲपल थोडासा नाहीतर केळी. आणि हे पहा आमच्या गॅलरीत पाणी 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 एवढं झालं होतं. आता म्हटले बापरे, सकाळी पण काढलं सगळं पाणी वगैरे आणि एकदा गेलं होतं येऊन ते पण काढून घेतलं. आणि आता हे परत पहा व्हिडिओ आलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. हे असं डबल डबल कामं झाली ना की पूर्ण रविवारचा दिवस खराब जातो. मग हे आणि त्यात काय होतं, शिवांश सारख्या कड्या उघडून असं खेळत असते जाऊन, आणि त्या स्वराची बुटं वगैरे वाळायला घातली होती, ते बुटं ते पाण्याने भरून ठेवत होता, त्यामुळे ते नको वाटत होतं मला तर. आणि खूप त्याचंच त्याचंच चालू होतं एकट्याचंच काय काय करणं. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.